झी चोवीस तास एक पाऊल पुढे.
हे वर्ष मराठी सिनेसृष्टीसाठी क्रांतीचं वर्ष ठरणार आहे, कारण hollywood चे टेक्निशियन सुद्धा आता मराठी सिनेमांमध्ये काम करण्यासाठी प्राधान्य देत आहेत. veer bajiprabhu deshpande या सिनेमामध्ये काही hollywood चे टेक्निशियन्स काम करतायत. पाहूयात त्यावरचाच हा खास रिपोर्ट.
छे बाबा, आपल्याला नाही जमायचं तसलं काही.
विषयांच्या वैविध्यतेनं संपन्न असलेला marathi cinema आता खरोखरच कात टाकतोय. नेहमी प्रगत तंत्रज्ञानाच्या अभावामुळे मागे पडलेल्या मराठी सिनेमानं देखील आता आपल्या कक्षा रुंदावल्यात. कारण सनद माने निर्मित veer bajiprabhu deshpande या सिनेमासाठी hollywood चे technicians काम करतायत. अँड्र्यू आणि सेबेस्टियन ह्या दोन टेक्निशियन्सची जादू ह्या सिनेमात दिसणार आहे. Three hundred, Harry Potter and the Order of the Phoenix, Quantum of Solace यांसारख्या hollywood पटासाठी त्यांनी आजवर काम केलंय.
आपल्या मराठी मूवीमध्ये hollywood चे टेक्निशियन्स हे येणार आहेत व्ही एफ एक्सचं वर्क करण्यासाठी, कारण की जे मी टेक्निशियन्स मेन्शन केलेले आहेत अँड्रू आणि सेबेस्टियन, त्यांनी आत्तापर्यंत hollywood मध्ये मोठ्या मोठ्या बजेटचे आणि मोठ्या मोठ्या बॅनरचे मूवीज केले आहेत, ते पण व्ही एफ एक्स टीममध्ये अधिकृत मार्गदर्शक म्हणून. आणि त्यांनी आपल्या बाजीप्रभू देशपांडे या सिनेमाला व्ही एफ एक्स टीमला लीड करण्याचं त्यांनी कन्फर्मेशन दिलेलं आहे आणि ते पण ऑफिशियल स्टेटमेंट त्यांनी मेन्शन केलेलं आहे.
मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषांमध्ये हा सिनेमा होणार आहे. तसंच ह्या सिनेमाचं शूटिंग परदेशात होणार आहे, त्यामुळे साहजिकच ह्या सिनेमाचं बजेटही वाढणार आहे.
या सिनेमाची सगळी शूट ही लॉस एंजलिसमध्ये मेन्शन करणार आहोत की जिथे कंप्लीट जे शूटचं सगळंचं सगळं क्रोमा शूट आहे तो आम्ही इंडियामध्ये ठेवलेला नाही आहे, लॉस एंजलिसमध्ये आहे.
या सिनेमातील बाजीप्रभूच्या भूमिकेसाठी ajay devgan च्या नावाची चर्चा आहे, तर शिवाजी महाराजांची भूमिका दाक्षिणात्य सुपरस्टार rajnikant यांना ऑफर करण्यात आली आहे.
बॉलिवूडचे सुपरस्टार आहेत त्याच्यामध्ये बाजीप्रभूच्या भूमिकेसाठी त्यांना मराठी चांगलं येतं, प्लस त्यांचं बॉडी स्ट्रक्चर त्या लेवलचं असणं गरजेचं आहे. आणि त्याच्याचबरोबर आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेसाठी साऊथचे सुपरस्टार आहेत त्यांच्याकडे कन्व्हिन्स करणं चालू ठेवलेलं आहे.
एकूणच ajay devgan आणि rajnikant यांच्या अभिनयाला hollywood च्या तंत्रज्ञांची देखील जोड मिळते. त्यामुळे दोन हजार तेरा मध्ये मराठी सिनेसृष्टीच्या क्षितिजावर एक दर्जेदार marathi cinema आपल्याला पाहायला मिळणार हे नक्की. झी चोवीस ताससाठी स्मिता मांजरेकर, मुंबई.
झी चोवीस तास एक पाऊल पुढे.